नमस्कार, मी मोहम्मद सिकंदर, Hindvi Bana बातमीपत्रात स्वागत. बातमी आहे नागबर्डी देवस्थानच्या संदर्भातली. कंधार तालुक्यातील नागबर्डी देवस्थान हे दिवसेंदिवस प्रसिद्ध होत असून या ठिकाणी नागपंचमीच्या दिवशी मोठ्या प्रमाणात भक्तांची अलोट गर्दी होत आहे. भविष्यात ही गर्दी वाढणार असल्याची माहिती मला असल्याने मी या देवस्थानच्या विकासासाठी तीन कोटी रुपये दिले आहेत. पुढील वर्षात हे मंदिर भव्य दिव्य व्हावे यासाठी मी प्रयत्न करणार असून या देवस्थानच्या सुशोभीकरणासाठी जेवढा निधी लागेल तेवढा देण्यासाठी माझे प्रयत्न राहणार असल्याची प्रतिक्रिया माजी खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी दिली आहे.
माधवरावजी, तुम्हाला एक सांगतो, मी आजच गेलो नाही, मी अनेक वर्षापासून वाडवडिलाची परंपरा कायम ठेवलेली आहे. पण आज जे पावसाळ्यातल्या छत्र्या निघतात तसं काही पुढारी आले तशातला भाग नाहीये. नागबर्डीच्या देवस्थानसाठी तीन कोटी पन्नास लाख रुपये प्रताप पाटील चिखलीकरांनी मंजूर केले. एक कोटी रुपयाच्या रस्त्याचं काम झालंय. आज त्याच रस्त्यावरनं अतिशय मोठ्या प्रमाणात भाविक भक्त आले. मंदिराचा जीर्णोद्धार करायची भूमिका आम्ही गावकऱ्याची बैठक घेऊन घेतली, परंतु नागपंचमीच्या सणापर्यंत ते पूर्ण होणार नाही, भाविकांची अडचण निर्माण होईल म्हणून आपण ते थांबवलंय. येणाऱ्या काही काळामध्ये मंदिराचा जीर्णोद्धार देखील आपल्याला करता येईल. पुढच्या यात्रेच्या पूर्वी भव्य असं मंदिर तिथं उभं राहिलेलं दिसेल. लोकांना ऊन, पाऊस, वारा याच्यापासून संरक्षण मिळालं पाहिजे भाविक भक्तांना. त्याच्यासाठी भव्य अशा सभागृहाची व्यवस्था यात्रेच्या काळात भाविक भक्तांना मिळालं पाहिजे आणि शिवाय गोरगरिबाचे लग्न तिथं झाले पाहिजे या भूमिकेने. व्यापाऱ्यासाठी स्वतंत्र पद्धतीनं त्यांना ओटे बांधून देण्याचं रोडच्या दोन्ही बाजून ते पण आपण मंजूर केलेलं आहे. नागबर्डीच्या यात्रेत आजपर्यंत कोणीही पाचही रुपयाचा निधी दिला नाही. मी तिथं साडेतीन कोटी रुपयाचा निधी दिलाय आणि भविष्यात नकाशावर आणण्या अगोदरच परमेश्वराच्या नावाने नकाशावर आहे, पण विकासाच्या नावाने नकाशावर आणण्याचं काम प्रताप पाटील चिखलीकर केल्याशिवाय राहणार नाही.
अ, वडेपुरी रत्नेश्वरी देवी आहे, त्या ठिकाणीही भक्तांची खूप गर्दी होत आहे. त्यांच्या त्या देवीच्या अ, संदर्भामध्ये विकासाच्या बाबतीमध्ये काय अजेंडा आहे?
मी तुम्हाला सांगतो ना, आज नागबर्डीचा बघा लाखोच्या संख्येने जसं काय माळेगाव सारखी झुंबड त्या ठिकाणी होती. गर्दी पाहता त्या ठिकाणी गर्दी लोकांची व्यवस्था करण्याचं काम निश्चित केलं जाईल. आपण वडेपुरीचा विषय काढला. मी जर सगळ्या तीर्थक्षेत्रावर बोललो तर मग वडेपुरी आहे, तिथं बाजूला कांजाळा आहे, त्याच्या बाजूला कापशी गुंफा आहे, तिकडे कवळा आहे, तिकडे डोंगरगाव आहे, बोरी आहे, म्हणजे कितीतरी नावं घेता येतील, बानबोशी आहे. या सगळ्या देवस्थानांना शासनाकडून निधी मिळवून देण्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. कुठं कमी मिळाला असेल, कुठं अधिक मिळाला असेल. उमरज आहे, म्हणजे आणखी किती नावं घेऊन त्या सगळ्या देवस्थानला दिलेला. आणखी काही देवस्थान राहिले असतील तर त्याही देवस्थानला मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून द्यायची माझी भूमिका आहे.